अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी भलं होईल आणि नकळत त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 9 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये कोणत्याही माणसाला रडवून तुम्ही होम हवन जरी केले, पूजापाठ केला तरीही काहीही फायदा नाही आणि रोज कोणत्याही एका माणसाच्या चेहऱ्यावर हसू जरी आणलं तरी अगरबत्ती लावायची सुद्धा गरज नाही. जे तुमच्याबद्दल नकारात्मक बोलतात, जे तुमच्याबद्दल वाईट बोलतात, जे तुमच्यासोबत वाईट वागतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ते तसेच आहेत. ते कधीही न सुधारणारे असतात आणि त्यांना फक्त दुसऱ्यांना त्रास देण्यातच आनंद असतो. म्हणून अशा व्यक्तींकडे लक्ष न देता आपले नामस्मरणाकडे लक्ष द्या, आपल्या कर्माकडे लक्ष द्या आणि आपण काय काम करतो त्याकडे लक्ष द्या, म्हणजे यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील आणि जीवनामध्ये तुम्ही खूप तरक्की करू शकाल. आयुष्यामध्ये दोन गोष्टी जास्त दिसून येतात, एक आपली बुद्धी आणि एक दुसऱ्याच्या चुका. जर देवाबरोबर तुमचे नाते मजबूत असेल, जर देवावर तुमचा मनापासून विश्वास असेल, जर तुम्ही मनापासून नामस्मरण करत आहात तर जमिनीवर राहणारी लोकं तुमचं काहीही बिघडू शकत नाही. स्वामी महाराज म्हणतात, कोणाच्याही चुका मोजताना त्याच्या चांगल्या गोष्टी मोजायला मात्र विसरू नका. तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला परत मिळेल, मग ते इज्जत असो किंवा मग धोका असो. जगामध्ये खोट्या लोकांना खूप कला कौशल्य येतात, पण खरे लोक तर आरोपांनी हतबल होतात. काही गोष्टी आपल्याला रडल्यामुळे नाही तर वाट पाहिल्यामुळे मिळतात. शांत राहण्याचे एक वेगळेच महत्त्व आहे, फक्त समजून घेणारे कमी असतात. दुसऱ्याच्या मूर्खपणावर हसला तर अहंकार वाढेल आणि स्वतःच्या मूर्खपणावर हसला तर अहंकार तुटेल. कधीही तुमच्यामधील कौशल्यावर घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यामध्ये पडतो तेव्हा स्वतःच्या वजनामुळे तो बुडून जातो. परिस्थिती बदलणं जेव्हा शक्य नसेल तेव्हा मनाची स्थिती बदला, सगळं आपोआप बदलेल. आवडतं मला अशा लोकांबरोबर हारणं जे माझ्या हारण्यामुळे पहिल्यांदा जिंकले आहेत.
आयुष्य मिळालं आहे तर काहीतरी ध्येय ठेवा. फक्त श्वास घेऊन आयुष्य ढकलत राहणं म्हणजे जगणं नाही. लोक म्हणतात की जे मनात असेल ते बोलून टाकलं पाहिजे, पण त्यामुळे बऱ्याच वेळा दुरावा निर्माण होतो. काय झालं तर एकदा प्रयत्न करून सफलता मिळाली नाही. तसं पाहिलं तर देव तरी कुठे मिळाला, पण आपण पूजा करणे सोडत नाही. हातावरच्या रेषांवर नाही तर त्या हातावरच्या रेषा बनवणाऱ्यावर विश्वास ठेवा. स्वामी महाराज म्हणतात, कोणाचाही हात तेव्हाच पकडा जेव्हा तुम्ही त्याची साथ देऊ शकाल. कोणालाही इतकं खाली पडू देऊ नका की त्यांनी आवाज दिला तर तुम्हाला आवाज ऐकू येणार नाही आणि इतकंही वर उचलू नका की तुम्ही आवाज द्याल आणि त्या व्यक्तीला ऐकू जाणार नाही. किती राग येतो ना जेव्हा तुम्हाला खरं माहीत असतं आणि समोरचा तुमच्याबरोबर खोटं बोलत असतो. बऱ्याच वेळा अशाच लोकांचं मन तुटतं जे सगळ्यांचे मन राखण्याचा प्रयत्न करतात. कोणाच्याही सहनशक्तीचा अंत पाहू नका, कारण नंतर अशा लोकांना आपण पश्चाताप करताना पाहतो. ठेच लागल्यामुळे गोष्टी भलेही तुटतील, पण माणूस ठेच लागल्यामुळेच सुधारतो. स्वामींचे नामस्मरण केल्याने दुःख संकट वाऱ्यासारखे पळून जातील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सदैव स्मरण ठेवा आणि आपले कर्म चांगले ठेवा, प्रयत्न करा. यश स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील आणि सर्व संकट तुमचे दूर करतील. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 5 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी महाराज म्हणतात, कागदाचे नकली पक्षीसुद्धा उडतात, फक्त दोर योग्य हातामध्ये पाहिजे. माणसांना बोलायला 2 वर्ष लागतात, पण काय बोलायचं हे शिकायला पूर्ण आयुष्य लागतं. प्रेम, तिरस्कार, दुश्मनी जे पाहिजे ते करा, विश्वास ठेवा, तुम्हाला दुप्पट मिळेल. स्वामी महाराज म्हणतात, दुःख सहन करणारा एक दिवस सुखी होईल, पण दुःख देणारा कधीही सुखी होत नाही, कारण त्याचे कर्म त्याची पाठ कधीही सोडत नाही. म्हणून आपण कोणाला दुःख देण्याआधी विचार करावा की कारण कर्माचे फळ हे प्रत्येकालाच मिळत असते. आपल्या आयुष्यावर कधीही घमेंड करू नका. जे आपल्याकडं आहे त्याचा अहंकार कधीही करू नका, कारण नशीब हे कधीही बदलत राहते, अर्थ तोच राहतो, फक्त चेहरा बदलत राहते. वेळेचं काय माहीत, वेळ हसवेल किंवा रडवेल. जगायचं असेल तर हा क्षण जगून घ्या, कारण हा क्षण पुढच्या क्षणापर्यंत राहणार नाही. ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मोकळेपणाने जगलात तोच दिवस फक्त तुमचा आहे, बाकी तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. निरागस लोक नेहमी धोका खातात. जेव्हा कोणी तुमचं मन तोडेल तेव्हा गप्प राहायला शिका, कारण ज्यांना तुम्ही उत्तर देत नाही त्यांना परमेश्वर उत्तर देतो. जेथे तुम्हाला काही महत्त्व दिल्या जात नाही तेथे जाणं बंद करा, मग ते कोणाचे घर असो किंवा कोणाचे मन असो. जो माणूस जेवढा जास्त चिडतो त्यापेक्षा जास्त तो प्रेम करत असतो. कधीकधी तुमचं गप्प राहणं पण तुमच्या शत्रूचं डोकं हलवून सोडू शकतं.
तुम्ही जर जगाला दाखवण्यासाठी काही करत असाल तर तुम्ही सगळ्यात मोठे मूर्ख आहात, कारण दिखावा करणाऱ्याचा नेहमी तमाशा बनतो. कोणाचाही त्रास सहन करणारा जेव्हा हसून त्रास सहन करत असेल तर त्या माणसाचा बदला हा परमेश्वर घेतो. मुली तोपर्यंतच कमजोर असतात जोपर्यंत त्या रडतात. त्यांनी रडणं सोडलं तर त्यांच्याबरोबर चुकीचं वागणाऱ्यांना रडावं लागेल. प्रामाणिक माणूस प्रामाणिकपणामुळे गप्प राहतो आणि लोकांना वाटते त्यांना उत्तर देता येत नाही. दुसऱ्याच्या नजरेतून पाहिले तर लोक तुमच्यामध्ये वाईटच पाहतील, पण स्वतः भेटायला आले तर खुश होऊन जातील. तुमचं आयुष्य एवढे शानदार बनवा की निराश झालेल्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये सुद्धा चमक येईल. काही नाते फक्त या गोष्टीमुळे तुटतात की एक फक्त वाट पाहतो आणि दुसऱ्याला काळजीसुद्धा नसते. मनातील गोष्टी सरळ सरळ सांगितल्या पाहिजेत, कारण सांगितल्यामुळे काहीतरी निर्णय घेता येतो आणि न सांगितल्यामुळे परकेपणा वाढतो. वेळ ही एक अशी आहे ना की वेळ कधीही साक्षीदार आणि पुरावे मागत नाही, तो तर सरळ निर्णय ऐकतो. काही लोक डोळ्यामधील अश्रूसारखे असतात, कळतच नाही ते साथ देतात की ते साथ सोडून चाललेत. तुमचं नशीब पण किती विचित्र आहे, तुम्हाला नेहमी खुश राहण्याची इच्छा असते आणि देव तुम्हाला काही ना काही अडचणी देतच असतो. आयुष्यामध्ये कधी वाईट वेळ आली नसती तर आपल्यामध्ये असलेले परके आणि परक्यांमध्ये असलेले आपले कधीच आपल्या लक्षात आले नसते. या जगामध्ये कोणीही साथ देव अथवा ना देव, फक्त परमेश्वराचाच दरबार असा आहे की तिथे गेल्यावर कोणीही खाली हात येत नाही. म्हणून जेव्हा आयुष्यामध्ये दुःख येतात, संकट येतात, तुमची साथ सर्व सोडतात, तेव्हा परमेश्वराच्या चरणाशी जाऊन नतमस्तक व्हा, त्यांचं नामस्मरण करा. तुम्ही कधीच निराश होणार नाही. परमेश्वर तुमची साथ कधीही सोडणार नाही. फक्त विश्वासाने त्यांचे नामस्मरण करा, सर्व काही आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतील. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.